अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघाच 2 जुलै मंगळवार. अगदी प्रत्येकाला माहिती असेल की आज जुलै मासातील पहिली योगिनी एकादशी. खरं तर एकादशीचं व्रत हे सगळ्या व्रतांपेक्षा सर्वश्रेष्ठ मानलं जातं. असं म्हटलं जातं की एक एकादशीचं व्रत धरल्याने आपली 100 पापांतून मुक्तता होते आणि मनातील इच्छा पूर्ण होते. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी असतात. अशा वर्षाला एकूण 24 एकादशी येतात. पण त्या सर्व एकादशींपैकी काही एकादशी ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि अत्यंत विशेष मानल्या जातात. त्यापैकीच आज असणारी जी योगिनी एकादशी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. खास करून या योगिनी एकादशीचं महत्त्व जे आहे ते इच्छापूर्तीसाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपण्यासाठी आणि घरात पैशांचा ओघ वाढण्यासाठी ही एकादशी विशेष मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच योगिनी एकादशीचा रात्री झोपताना करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मग रात्री झोपताना तुम्हाला फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचं पठण जर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडेल. तुमच्या इच्छित असणाऱ्या ज्या काही वर्षानुवर्षांपासून महिन्यांपासून अपूर्ण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छांची पूर्तता होईल. अडलेली रखडलेली कामं मार्गी लागतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडत जाईल. आता कुठला मंत्र, काय उपाय, हे सगळंच पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग सगळ्यात पहिली सेवा, 2 सेवा ॲक्च्युली सांगणार आहे. त्यातील पहिली सेवा ही इच्छापूर्तीसाठी आहे. सगळ्यात पहिली सेवा तुम्हाला इच्छापूर्ती करण्यासाठी करायची आहे. कितीही प्रयत्न केले, कितीही सेवा केल्या, कितीही उपाय केले तरीही जर तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर पहिली सेवा इच्छापूर्तीसाठी आहे. याच्यासाठी तुम्हाला 7 हिरव्या रंगाच्या इलायच्या किंवा वेलच्या घ्यायच्या आहेत, ठीक आहे, ज्याला आपण वेलदोडे असेही म्हणतो. रात्री झोपण्यापूर्वी 12च्या आतमध्ये ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला 7 वेलच्या घ्यायच्या आहेत. देवघराच्या समोर बसायचे. अगदी तुम्ही बेडवर पण बसून गेलात तरीही चालेल. एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. बघा, आजचा दिवस म्हणजे एकादशीचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. 7 वेलच्या किंवा इलायच्या एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. त्यातील एक वेलदोडा आपल्या 3 बोटांमध्ये घ्यायचा. तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा त्या वेलदोड्यामध्ये व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. हा वेलदोडा विष्णू सहस्त्रनाम म्हणून झाल्यानंतर, या वेलदोड्यात इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर एक लाल रंग सॉरी पिवळ्या रंगाचं कापड घेऊन त्यामध्ये हा वेलदोडा ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा वेलदोडा घ्यायचा, सेम पुन्हा इच्छा व्यक्त करून एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि त्याच्यानंतर हा वेलदोडा त्या पिवळ्या रंगाच्या कापडात ठेवून द्यायचा. असे जेवढे तुम्ही 7 वेलदोडे म्हणजे 7 वेलच्या घेतलेल्या आहेत, सातीच्या साती वेलच्या अभिमंत्रित करून इच्छा व्यक्त करून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून त्या पिवळ्या रंगाच्या कापडावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्या कापडाला एक गाठ मारायची आणि छोटीशी ही इलायची किंवा वेलचीची छोटीशी पोटली तयार करायची. आपलं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये 5 मिनिटं ही वेलदोड्यांची जी पोटली आहे ती ठेवून द्यायची. देवघरात जर दिवा लावलेला असेल तर दिवा त्या पोटलीला ओवाळायचा, एक उदबत्ती ओवाळायची आणि त्याच्यानंतर ही पोटली तिथून उचलायची आणि रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची. आपली जी काही उशी आहे किंवा बेडशीट असेल, चादर असेल, जे काही असेल जिथे तुम्ही झोपता तर त्याच्या खाली ही 7 वेलदोड्यांची पोटली ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर जेव्हा तुम्हाला जाग येईल, उठल्यानंतर जेव्हा तुम्ही स्नानासाठी जाल तर त्यावेळेस ती पोटली खोलायची, त्यातील एक वेलदोडा काढायचा, अंघोळीच्या पाण्यात घालायचा आणि त्या पाण्याने स्नान करायचं. आता राहतील 6 वेलदोडे, ठीक आहे. एक वेलदोडा काढल्यानंतर 6 वेलदोडे राहतील. स्वच्छ स्नान किंवा जे काही आपलं आहे ते सगळं काही आपलं आवरून झालं की त्याच्यानंतर जे 6 वेलदोडे शिल्लक राहतील त्यातील एक वेलदोडा तुम्हाला चहामध्ये खीर बनवू शकतात, गोडाचं जे काही बनवाल त्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि ते तुम्हाला ग्रहण करायचं आहे. शेवटचे जे 5 वेलदोडे राहतील ते मात्र तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडामध्येच ठेवायचे, गाठ मारायची आहे आणि ही पोटली जी आहे ती कायम आपल्यासोबत ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत ही पोटली आपल्यासोबत ठेवायची. ज्या दिवशी 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात, 21 दिवसात जेव्हा तुम्हाला वाटेल की आता माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, खरंच आयुष्यात ही खूप कठीण इच्छा होती आणि फक्त या एकादशीच्या सेवेने माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, त्यावेळेस या 5ही इलायच्या वेलच्या ज्या आहेत त्या तुमच्या आजूबाजूला कुठेही भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल, भगवान श्री विष्णूंचं मंदिर नसेल, रामाचं मंदिर असेल किंवा बाळकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे या वेलच्या घेऊन जायच्या, कारण हे सगळे भगवान श्री विष्णूंचेच अवतार आहेत. तर तिथे घेऊन जायचे आणि ह्या 5ही वेलच्यांची जी पोटली आहे ते तिथे भगवान श्री विष्णूंच्या किंवा बाळकृष्णांच्या किंवा रामाच्या मंदिरात घेऊन गेला असेल तर तिथे त्यांच्या चरणांना ते अर्पण करायचे आणि घरी निघून यायचं.
बघा, या उपायाने तुमच्या पटापट इच्छा पूर्ण व्हायला लागतील, अडथळे दूर होतील, कामात येत असणारी विघ्न जी आहेत ती निघून जातील. ही पहिली सेवा होती. आता दुसरी सेवा सांगते. दुसरा उपाय जो आहे तोही तुम्हाला रात्री झोपतानाच करायचा आहे. आर्थिक प्राप्ती होत नसेल किंवा इच्छित मनोकामना पूर्ण होत नसेल, घरात काहीतरी नकारात्मक शक्तीचा वास आहे असं वाटत असेल तर त्याच्यासाठीही दुसरी सेवा. तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर तांदळाचं पीठ एका प्लेटमध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ घाला. गूळ आणि त्याच्यासोबत घेतलेला तांदळाचं पीठ याचा एक गोळा तयार करा. ठीक आहे, याचा एक गोळा तयार करा. त्या गोळ्याचा एक छोटासा दिवा तयार करा. तांदूळ आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचं, त्याचा गोळा तयार करायचा आणि त्याचा एक छोटासा दिवा, जसा आकार जमेल तसा कसाही, पण त्याचा एक दिवा तयार करायचा आणि त्या दिव्यामध्ये थोडंसं तूप किंवा तेल घालायचं. एक गोल फुलवात जी असते ती फुलवात घाला, नसेल तर तुम्ही लांब वात घातली तरीही चालेल. ठीक आहे. आणि हा जो दिवा आहे हा तुम्हाला तुमच्या रूममध्ये, म्हणजे तुम्ही जिथे झोपता तर तुम्ही झोपत असाल त्या ठिकाणी ईशान्य किंवा पूर्व दिशेला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बेडरूममध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही लिव्हिंग एरिया हॉलमध्येही हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. गूळ आणि पिठाचा हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्व किंवा ईशान्य दिशेला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याच्या समोर बसून तुम्हाला <clears throat> भगवान श्री विष्णूंचं स्मरण करत भगवान श्री विष्णूंची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आहे. तुमच्या आयुष्यात जे अडथळे असतील, जे दुःख असतील, जे विघ्न असतील ते तुम्हाला त्यांना सांगायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. किती? 11. मोजून 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे. फक्त त्या दिव्याच्या समोर बसून 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि फक्त भगवान श्री विष्णूंची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची. 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतर तो दिवा तसाच तिथे पेटताच ठेवायचा. रात्री झोपी जायचं. जेव्हा सकाळी उठाल, उठल्यानंतर आता स्नान बिन सगळं झालं की दिवा आता शक्यतो सकाळी विझलेलाच असेल, त्यावेळेस त्या दिव्याचा एक गोळा करायचा. तो दिवा जो आहे त्याचा गोळा करायचा, म्हणजे ते एकत्र करायचं ते पीठ सगळं आणि कुठल्याही गोमातेला किंवा गोमाता जवळ नसेल तर मग पशुपक्षी असतील, मुंग्यांची वारूळ असेल, किड्यांची वारूळ असेल तर त्याच्यासमोर हा पिठाचा गोळा खाऊ घालायचा. ज्या क्षणी ते पशुपक्षी किंवा ज्या क्षणी गोमाता हा गोळा खातील, समजा तुमची सेवा, तुमची इच्छा ब्रह्मांडापर्यंत पोचली आणि जेव्हा तुमची सेवा, तुमची इच्छा ब्रह्मांडापर्यंत पोचली तेव्हा नक्कीच त्या सेवेचा पूर्ण लाभ होईल. त्यावेळेस इच्छा जी व्यक्त केली असेल ती इच्छा पूर्ण होईल. आर्थिक समस्यातून मुक्तता होईल. कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. दोन सेवा सांगितलेल्या आहेत, दोघांपैकी दोनही केल्या तरी चालतील, दोघांपैकी एक केली तरीही चालेल. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने हा उपाय तुम्हाला आजच्या रात्री करायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.